सध्या पैठण शहरात विविध माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा निधी आलेला आहे आणि या निधीतून जी कामे होत आहे ती बहुतांशी कामे ही बोगस, निकृष्ट आणि अंदाजपत्रकानुसार होत नाहीये. असाच एका कामाचा आज आम्ही पंचनामा करण्यासाठी पन्नालाल नगर ते लोंढे हॉस्पिटल या ठिकाणी ड्रेनेजचे काम करण्यात येत असून यामध्ये पाईप टाकण्यात येत आहेत.
पन्नालाल नगर ते लोंढे
मात्र हे जे काम होत आहे हे निकृष्ट पद्धतीचं होत असल्याची तक्रार काही लोकांनी केल्यानंतर व काही लोकांनी या संबंधी नगरपालिकेसमोर उपोषण केले. आणि विशेष म्हणजे या जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख व माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ गोर्डे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलेले आहे आणि त्यांनी लक्ष घातल्यानंतर हे प्रकरण चव्हाट्यावर आले असून हा जो काम होत आहे या कामाचा स्पॉट पंचनामा करण्यासाठी ते स्वतः आपल्यासोबत आलेले आहेत. तर दत्ताभाऊ, हा जो काम होत आहे याबाबत आपण थोडी माहिती द्यावी आणि हा निकृष्ट होत आहे, अंदाजपत्रकानुसार होत नाहीये असं आपलं म्हणणं आहे, तर आपण याच्याबद्दल थोडी माहिती द्यावी.
याबाबत माहिती देत असताना तुम्हाला मी सांगतो, गेल्या 2-3 वर्षापासून नगर परिषदेवर प्रशासक आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून, म्हणजे प्रशासक म्हणजे आमदार यांच्या माध्यमातून जे पैठण शहरामध्ये अनेक करोड रुपयाचा निधी आला त्याचं असेच निकृष्ट दर्जाचे कामे झालेले.
हो,
परंतु विधानसभा होत्या मधल्या काळामध्ये, परंतु आज काही सामाजिक आपले पदाधिकारी पक्षाचे कल्याण भाऊ मगरे असतील, नितीन भाऊ शेळके, प्रमोद भाऊ सरोदे यांनी एक उपोषण केलं.
बर.
यांनी अनेक अर्ज दिले. हे नाली बांधकाम चालू झाल्यापासून तर या नाली बांधकामामध्ये भ्रष्टाचार होतोय, परंतु या सामाजिक कार्यकर्त्याचं, पक्षाच्या कार्यकर्त्याला न जुमानता या गुत्तेदाराने काम चालू ठेवलं. यामध्ये आता आपण बघितलंय माती टाकलेली आहे.
बरं, हा काम किती रुपयाचं किती रुपयाचं काम आहे?
अक्षरशः याच्यामध्ये कॉन्क्रीट आहे.
किती रुपये?
हे काम 97 काहीतरी लाखाचं याचा एस्टिमेट आहे आणि या कामामध्ये जवळपास 50 लक्ष रुपयाचं सिमेंट कॉन्क्रीट आहे.
बर बर.
मग त्या सिमेंट कॉन्क्रीटमध्ये तुमचं खाली हे बघा, हा नकाशा आहे या कामाचा.
नकाशा आहे, नकाशा आहे.
या नकाशामध्ये आता एस्टिमेट वाचायची गरजच नाही, या नकाशामध्ये स्पष्ट दिलंय, हा एस्टिमेट मधलाच नकाशा आहे. यात स्पष्ट दिलंय की मुरुम ब्लँकेटिंग करायचंय 8 इंचाच.
बर, म्हणजे खाली सुरुवातीला मुरुम टाकायचं.
मुरुम ब्लँकेटिंग करून त्याला व्हायब्रेट, छोट्या व्हायब्रेट रोलरने प्रेस करायचं. त्यानंतर सोलिंग करायची जवळपास 6 इंचाची, 80 mm साईजची सोलिंग करायची.
बर.
त्यानंतर PCC करायचं आहे 4 इंचाचं. आता या आपण म्हणत नाही, त्यांनी जे एस्टिमेट केलंय आणि या एस्टिमेटनुसार आता काल आम्ही जे अधिकारी या ठिकाणी आले तर त्यांना पाईप टाकण्यापर्यंतच प्रश्नावली विचारली तर त्यामध्ये खालचे सर्व आयटम या ठिकाणी निदर्शनास आले नाही.
हा एस्टिमेट. बर. आपण पाहू शकतो ना दत्ता भाऊ, हे बघा ना, पाहू शकतो सरळ खोदकाम केलेलं आहे आणि त्याच्यावर सरळ मातीमध्ये त्यांनी पाईपलाईन टाकून दिलेली आहे.
हे बघा तुम्ही, म्हणजे याच्यात माती टाकली
इथं मुरुम दिसत नाहीये, सोलिंग दिसत नाहीये, कॉन्क्रीटचा तर विषयच नाहीये, कॉन्क्रीटचा तर विषयच नाहीये,
आणि कॉन्क्रीटचा विषयच नाही. त्यामुळं आणि विशेषतः वरचं कॉन्क्रीट आता कसं करणार एवढी माती टाकल्यानंतर? पाईपाला चारही बाजूनी कव्हरिंग आहे, 4-4 इंचाचं, खालच्या बाजूनी तर आहेच, परंतु तिन्ही बाजूनी त्याचं कव्हरिंग आहे.
वरून पण.
काल या ठिकाणी मुख्याधिकारी व आम्ही सर्व उपोषण करते माझ्यासोबत होते आणि मी स्वतः यामध्ये का आलो होतो, कारण उपोषणकर्त्यांना दाद न देण्याचं काम प्रशासनाने लावलं होतं. परंतु मी या ठिकाणी मुख्याधिकारी आंबोरे मॅडमचं अभिनंदन करेल की काल जो तो त्यांनी प्रतिसाद आम्हाला दिला त्या प्रतिसादाप्रमाणे आज या पाईप काढून खालचं कॉन्क्रीट तपासणी, सोलिंग तपासणी होणार होती, परंतु मला नाही वाटत आज होईल, कारण इथं गुत्तेदाराचं तर या ठिकाणी कोणीच आलेलं दिसत नाही. परंतु हा लाखो रुपयाचा भ्रष्टाचार, आम्ही मुख्याधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की 50 लाख रुपयाचा भ्रष्टाचार तुम्ही जर लक्ष घातलं तर हा याला आळा बसणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मागील 3 वर्षात जे जे काय कामं बोगस झाले असतील या सर्व कामासाठी आम्ही हे सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि यांना मदत म्हणून आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय या ठिकाणी स्वस्त बसणार नाही. पैठण शहरामध्ये लाईटचे सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामं चालू आहे. लोक आम्हाला सांगतात की तो लाईटचा पोल वाऱ्याने हलतो, म्हणजे त्याचा सुद्धा दर्जा तुम्ही बघा कशा पद्धतीचा आहे. परंतु आज आपण यासाठी आलेलो आहोत. इथं तुम्ही प्रत्यक्ष बघा, नागरिकांचे कंपाऊंड पडले, कोणाचे पायऱ्या पहा ते सगळे पडले. हे असं
दत्ता भाऊ, एक तुम्हाला सांगायचं आहे, नगरपालिकेचा जो इंजिनियर आहे ना, काय नाव त्याचं, पंकज पवार. हा पंकज पवार पैठणमध्ये मिस्टर इंडिया म्हणून याची ओळख निर्माण झालेली आहे. या पंकज पवारला आतापर्यंत कोणीच बघितलेलं नाहीये. हा येतो, कामं करतो आणि खरं म्हणजे ह्या जो इंजिनियर यांनी प्रत्यक्ष या साईटवर थांबायला पाहिजे, काम करून घ्यायला पाहिजे, पण तसं काही दिसत नाही. या संदर्भात आपण काही कारवाई कराल का काही?
मी तुम्हाला सांगतो, आज या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या पैठण नगरीतील भ्रष्टाचाराला जी वाचा फुटलेली आहे यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहून गेल्या 3 वर्षात प्रशासकाच्या काळात जे जे कामं झाले असतील आणि त्यामध्ये जो जो भ्रष्टाचार झाला असेल तो भ्रष्टाचार जनतेच्या समोर आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बरं, आता हा जो मिशन हा तुम्ही हाती घेतलेला आहे, हे जे बोगस काम होत आहे आणि याच्यासाठी आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हे काम जर त्यांनी याच पद्धतीने जर नाही ऐकलं, आज पंचनामा होतोय, काल मुख्याधिकाऱ्यांनी पाहणी केली, नगर अभियंत्यांनी केली, उद्या जर त्यांनी याच पद्धतीने जर काम केलं आणि प्रशासनाने जर नाहीच ऐकलं तर या निश्चितपणे याला उच्च न्यायालयामध्ये आम्ही दाद मागू शकतो. कारण आम्हाला याच्यातल्या टेक्निकल बाजू सगळ्या माहिती आहे. त्यामुळे माझी प्रशासक जे आहेत, मुख्याधिकारी आणि जो इंजिनियर आहे त्यांना पण विनंती असेल, तुम्ही कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता याचे बिल देऊ नये नसता याचे कर्मभोग तुम्हाला भोगावे लागतील, कारण याच्यावर काय आमदाराची सही राहत नाही बिलावर.
बरोबर आहे.
बिलावर सही असती मुख्याधिकारी आणि नगर अभियंता.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा विचार त्यांनी करायचा.
तर हे होते दत्ताभाऊ गोर्डे यांनी हा जो जो बोगस काम होत आहे पन्नालाल नगर ते लोंढे हॉस्पिटल हा हाती घेतलेला आहे आणि हे जे काम आहे हे जे काम आहे हे आम्ही चांगल्या पद्धतीने करून घेणार आहोत आणि जर चांगल्या पद्धतीने झाला नाही तर आम्ही या प्रकरणी तीव्र आंदोलन करू, वेळ प्रसंगी कोर्टात दाद मागू.
यांचं घ्या ना उपोषण.
आणि जे त्यांचं पुढचं मिशन आहे तो म्हणजे शहरात ज्या पोल बसवण्यात येत आहेत, जे लाईटचे पोल बसविण्यात येत आहेत, एका ठिकाणी 5-5 पोल बसवण्यात येणार आहे, हे त्यांचे पुढचं मिशन असणार आहे. आणि या संदर्भात ते लवकरच खुलासा करणार आहे किंवा या संदर्भात ते लवकरच आंदोलन करणार आहेत. प्रतिष्ठान वार्ता न्यूज साठी मी चंदन लक्कडहार, पैठण.